आता घडामोडी विस्तारानं. महापालिका निवडणुकीत मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी प्रलोभनात्मक वस्तूंचं वाटप केल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिला आहे. आगामी महिन्यात महापालिका निवडणुका होत आहेत, त्या पार्श्वभूमीवर काल महापालिका निवडणूक सनियंत्रण समितीची बैठक झाली. त्यावेळी आयुक्त डॉ ओंबासे बोलत होते. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसारच निवडणुकीचं प्रभावी नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांनी बैठकीत दिल्या. सोलापूरच्या दयानंद महाविद्यालयात झालेल्या 2 दिवसीय सोलापूर जिल्हा मराठी साहित्य संमेलनाचा काल समारोप झाला. काल दिवसभरात कथाकथन, विविध विषयावर परिसंवाद पार पडले. संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रणधीर शिंदे यांनी समारोपाच्या भाषणात नव्या काळाच्या पाऊलखुणा नोंदविण्यासाठी सोलापूरचं हे संमेलन महत्त्वाचं वाटतं असं प्रतिपादन केलं. या संमेलनास विविध संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या महिला विकास कक्षातर्फे स्वयंरक्षण आणि प्रथमोपचार या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर मिनल चिडगुपकर यांनी प्रथमोपचार विषयावर मार्गदर्शन केलं. त्या म्हणाल्या, योग्य वेळी केलेले प्राथमिक उपचार हे अपघातग्रस्त अथवा अचानक आजारी पडलेल्या रुग्णाच्या जीवासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी प्राथमिक उपचाराचं ज्ञान आत्मसात करावं. स्वयंरक्षण विषयावर संगीता जाधव यांनी प्रात्यक्षिकासह विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. अल्पसंख्याकांसाठी राबविण्यात येत असलेल्या योजनांची माहिती देऊन प्रशासन त्या योजनांची अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी करत आहे. तसेच अल्पसंख्याकांचे सर्व प्रश्न सोडविण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे असं प्रतिपादन उपजिल्हाधिकारी सीमा होळकर यांनी केलं. काल अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त नियोजन भवन इथं एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी होळकर बोलत होत्या. या कार्यक्रमात शिक्षणाधिकारी कादर शेख, नियोजन अधिकारी दिलीप पवार यांनीही अल्पसंख्याकांसाठी असलेल्या योजनांची माहिती दिली. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर आणि शेठ लोणकरणजी चंडक स्मृती व्याख्यानमालेच्या काल दुसऱ्या दिवशी नांदेडचे डॉक्टर रवींद्र तांबोळी यांचं विनोदाचे आत्मपर अंतरंग या विषयावर व्याख्यान झालं. यावेळी त्यांनी शालेय जीवनातील गमतीदार प्रसंग, महाविद्यालयीन जीवनातील किस्से, वैयक्तिक आयुष्यातील गमती जमती सांगत जीवनात विनोदाचं महत्त्वही विशद केलं. तसेच मागील वर्षीच्या व्याख्यानमालेत घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकांचं वितरणही या कार्यक्रमात करण्यात आलं.
दादीच्या समाजातर्फे 20 ते 26 डिसेंबर या कालावधीत तुळजापूर वेस येथील माहेश्वरी सांस्कृतिक भवन इथं श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज दुपारी 2 ते 7 वाजेपर्यंत वरंगळ येथील आचार्य पवनकुमार आलोदिया हे भागवत कथेचं निरूपण करणार आहेत, अशी माहिती समाज अध्यक्ष भरत काकडा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांचे अर्ज स्वीकारण्यासाठी नार्थकोट प्रशालेत व्यवस्था करण्यात येत आहे. त्या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांची कार्यालय असतील. प्रत्येक अधिकाऱ्याकडे प्रभाग सोपविण्यात आले आहेत. 23 डिसेंबरपासून अर्ज स्वीकारण्यास सुरुवात होईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर solapur विद्यापीठानं शैक्षणिक क्षेत्रात मोठी झेप घेतली असून येत्या 2026-27 या शैक्षणिक वर्षापासून विद्यापीठ प्रशासनानं अभियांत्रिकी विभागाचे 8 नवीन अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे विद्यापीठाच्या इतिहासात पहिल्यांदाच इंजिनिअरिंगचे अभ्यासक्रम थेट विद्यापीठ संकुलात सुरू होत आहेत. तरी दिल्लीच्या All India Council for Technical एज्युकेशनकडून यास मान्यताही मिळाली आहे, अशी माहिती कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी दिली आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या solapur केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूरच्या विजापूर रोडवरील श्री नूतन प्रशालेत गुरुदेव 108 समंतभद्र महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज सकाळी 9 ते 12 या वेळेत मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांनी केलं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत aakkalkot तालुक्यातील दहिटणे इथं लोकसहभाग आणि ग्रामस्थांच्या श्रमदानातून भक्कम असा वनराई बंधारा साकारण्यात आला आहे. aakkalkot तालुक्याचे गटविकास अधिकारी शंकर कवितके यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. शासनाचा कोणताही निधी न वापरता लोकसहभाग आणि श्रमदानातून हा बंधारा उभारण्यात आला. या बंधाऱ्यामुळे परिसरातील 50 ते 60 हेक्टर शेतीला लाभ होईल. बीड येथील श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलात कालपासून 61वी पुरुष आणि महिला राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी खो खो स्पर्धा सुरू झाली. काल पहिल्याच दिवशी सोलापूरच्या पुरुष संघानं नांदेड संघाचा 45 विरुद्ध 20 अशा फरकानं पराभव केला. याशिवाय पुरुष गटात मुंबई, पुणे, सांगली, मुंबई उपनगराच्या संघानं विजय मिळविले, तर महिला गटात धाराशिव, पुणे, रत्नागिरी संघांनी यशस्वी सुरुवात केली.
भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील 20 षटकांच्या 5 सामन्यांच्या मालिकेतील 5वा क्रिकेट सामना आज अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी मैदानावर होत आहे. यापूर्वी या मालिकेतील एक सामना दक्षिण आफ्रिकेनं जिंकला आहे. एक सामना दाट धुक्यामुळे रद्द करण्यात आला, तर 2 सामने जिंकून भारत या मालिकेत आघाडीवर आहे. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूरच्या शिवराय महाराज मठात डॉक्टर स्वाती शहाणे यांचं आपला प्रवास किशोरावस्था या विषयावर व्याख्यान झालं. बार्शी बाजार समितीच्या सभापतींची आज निवड करण्यात येणार आहे. मध्य रेल्वेनं विनातिकीट प्रवाशांच्या विरोधात तपासणी मोहीम राबवून एप्रिल ते नोव्हेंबर अखेर 7 कोटी 50 लाख रुपयांचा दंड वसूल केला आहे. जिल्हा परिषदेमधील दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय तळमजल्यावर हलवावं अशी मागणी प्रहार क्रांती आंदोलन या संघटनेनं केली आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आज वेळ अमावस्येचा सण साजरा होत आहे. आता तापमान. solapur शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 33.5 दशांश, किमान तापमान 13.7 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. निवडणूक काळात प्रलोभनात्मक वस्तूंचं वाटप केल्यास कडक कारवाई. महापालिका निवडणूक संनियंत्रण समितीची बैठक. जिल्हा साहित्य संमेलनाचा समारोप. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर solapur विद्यापीठात स्वयंरक्षण आणि प्रथमोपचार विषयावर कार्यशाळा आणि बीड येथील राज्यस्तरीय खो खो स्पर्धेत सोलापूरच्या पुरुष संघाची विजयी सलामी. आणि याबरोबरच solapur दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.